I T क्षेत्रात चाललेले बदल किती अनपेक्षित असतात याचं एक जिवंत उदाहरण म्हणजे पुढची ही घटना. वरून सगळं व्यवस्थित दिसत असलं तरी आतमध्ये कर्मचारी कोणत्या परिस्थितीतून जातात हे फार कमी लोकांना माहिती आहे. एका I T कंपनीत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्याला बेंचवर बसवण्यात आलं. I T क्षेत्रात बेंचिंगच्या काळात कर्मचाऱ्याला कोणतंही काम दिलं जात नाही. त्या काळात कर्मचाऱ्याला नवीन व्यावसायिक कौशल्ये आत्मसात करण्याची मुभा असते. मात्र या कंपनीने बेंचिंगमधील कर्मचाऱ्याला कामावरून काढून टाकलंय. हा कर्मचारी कामावरच आला नाही आणि त्याने काहीही काम केले नाही असा ठपका कंपनीने ठेवला आणि बेंचिंगच्या काळातील त्याचे वेतनही परत मागितलं. अशी भीषण परिस्थिती I T क्षेत्रात आहे. नक्की का होतीये I T क्षेत्रातील कर्मचाऱ्यांची कपात आणि पुण्यात यामुळे I T क्षेत्रात का असुरक्षितता निर्माण झाली आहे, पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. देशातील I T क्षेत्र सध्या चांगलंच चर्चेत आहे, कारण इथे नोकर कपातीचा सामना कर्मचाऱ्यांना करावा लागतो. शांत दिसत असलं तरी आतून मोठी घालमेल सुरू आहे. युरोप, अमेरिकेतील ढासळती परिस्थिती, बदललेली आर्थिक धोरणं आपल्या I T क्षेत्रावर थेट परिणाम करते आणि त्याची धग आता पुण्यापर्यंत येऊन पोहोचली आहे. देशातील I T क्षेत्र सध्या आव्हानात्मक स्थितीतून जात आहे. देशातील I T कंपन्यांचे ग्राहक हे प्रामुख्याने युरोप आणि अमेरिकेतील आहेत. तिथे सध्या आर्थिक अस्थिरता पाहायला मिळते. याचाच फटका I T कंपन्यांना बसतोय. नवीन व्यवसायाची मागणी कमी होण्याबरोबरच आधीच्या ग्राहकांकडून मागणी घट होतीये. याचा एकंदरीत परिणाम I T कंपन्यांच्या उत्पन्नावर होतोय. देशातील आघाडीच्या I T कंपन्यांची कार्यालये पुण्यात आहेत, त्यामुळे त्याची झळ पुण्यापर्यंत येऊन पोहोचली आहे. जगभरातील तंत्रज्ञान क्षेत्रातील कंपन्यांपासून सुरू झालेले कर्मचारी कपातीचे लोण आता पुण्यातील I T कंपन्यांपर्यंत येऊन पोहोचले. I T कंपन्यांकडून प्रामुख्याने मिडल रेंजमधील कर्मचाऱ्यांची कपात सुरू आहे. आधीच आय टीमध्ये मंदीचे वारे असताना अशा कर्मचाऱ्यांना नवीन नोकरी लगेच मिळणं शक्य नाही. त्यामुळे आर्थिक संकटात सापडलेले हतबल कर्मचारी आता कामगार आयुक्त कार्यालयात येऊ लागले. याचाच परिणाम होऊन कामगार आयुक्त कार्यालयाकडे I T कर्मचाऱ्यांच्या तक्रारी सुद्धा वाढू लागल्यात. या सर्व तक्रारी प्रामुख्याने दोन अ समेट अंतर्गत करण्यात येत आहेत. टी सी एस या एकाच कंपनीतील आतापर्यंत सुमारे पाच तक्रारी दाखल झाल्यात. यावरून कंपनीला नोटीस बजावण्यात आली आणि नंतर या तक्रारीवर सुनावणीही झाली आहे. याबाबत सहाय्यक कामगार आयुक्त एस टी शिर्के म्हणाले, आय टीतील कर्मचारी हळूहळू तक्रार करण्यास पुढे येत आहेत. महत्त्वाचं म्हणजे या तक्रारी बेकायदा पद्धतीने कामावरून काढून टाकल्याच्या आहेत. या सर्वच कर्मचाऱ्यांनी त्यांना पुन्हा सेवेत घ्यावे अशी मागणी तक्रारात केली आहे.
आणि कामावरून काढून टाकल्याच्या काळातील भरपाई मिळावी अशीही त्यांची मागणी आहे. अशा तक्रारींमध्ये तक्रारदार आणि कंपनीच्या अधिकाऱ्यांना बोलावलं जातं. समोरासमोर त्यांच्याशी संवाद साधून तक्रारदाराची मागणी न्याय असेल तर त्यावर कार्यवाही करण्यास सांगितलं जातं. दोन्ही बाजूंमध्ये समेट घडवून आणण्यावर भर दिला जातो. मात्र समेट न झाल्यास प्रकरण कामगार न्यायालयात पाठवलं जातं, असं सहाय्यक कामगार आयुक्त एस टी शिर्के म्हणाले. तर आता प्रश्न असा की I T क्षेत्रातल्या या अचानक वाढलेल्या कपातीचं खरं कारण नेमकं काय? कंपन्या खरंच आर्थिक संकटात आहेत का? बेंचिंग, वेतन परत मागणे, बेकायदेशीर कपात हे नेमकं कुठे थांबणार? आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न, पुण्यातील हजारो I T कर्मचाऱ्यांचं पुढचं भविष्य नक्की कोण ठरवणार? कंपनी की मग स्वतः कर्मचारीच? तुमच्या मते आय टीमध्ये ही असुरक्षितता का वाढतीये? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी सबस्क्राईब करा महाराष्ट्र कट्ट्याला. धन्यवाद.